मराठी सिनेसृष्टीमध्ये दर आठवड्याला विविध विषयांवर चित्रपट येताना आपण बघतोय. तेवीस मेला Vaama हा चित्रपट आपल्या सगळ्यांच्या भेटीला येणार आहे. खरं तर महिला सुरक्षा, Stree suraksha हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा या चित्रपटामध्ये मांडण्यात आला आहे आणि आत्ता या सिनेमाची टीम माझ्याबरोबर आहे. खूप स्वागत तुमच्या सगळ्यांचं राजश्री मराठीमध्ये. I know सकाळपासून इंटरव्ह्यू देत आहे आणि खूप दमले असाल आता इंटरव्ह्यू देऊन देऊन.
Thank you.
तुला बघून चार्ज झालो आम्ही.
Yes, एकदम.
आई शपथ जुई, thank you यार.
पण तुझा मी हाय हॅलो नमस्कार साठी थांबलेले ग मी.
ओके, हाय हॅलो नमस्कार, मी दर्शना तांबे.
हा, ऍक्च्युली मिस झालं ते.
ओके, सो कसे आहात, काय सुरू आहे?
प्रमोशन सुरू आहे.
बाय the वे, ते जे काही साडीवर तू विचार करून आज प्रत्येक गोष्ट आणली आहेस ते खूप कमाल आहे.
<laughs>
जसं मी म्हणाले की Stree suraksha किंवा आजची स्त्री ही कुठल्याच गोष्टीत मागे नाहीये याचं ज्वलंत उदाहरण आपण आत्ताच बघितलं सगळ्यांनी.
Thank you so much. खरंय.
सो मला सांग, एकतर हे करायला किती वेळ लागलाय आणि काय विचार होता?
<laughs> एकतर आज सकाळी साडेनऊ दहा वाजता मला सुचले की आपण काहीतरी अ, वेगळं करूयात.
हम्म.
मग म्हणलं आपला विषय आहे की स्त्री, आणि आपल्याला माहितीच आहे आपल्या आयुष्यात काय चाललंय, त्यामुळे स्त्रीच्या आयुष्यातल्या सगळ्या गोष्टी म्हणजे अगदी जन्माला आल्यापासून आपण अभ्यास वगैरे करतो, ते छोटी छोटी पुस्तकं आहेत, आपण जे वेगवेगळे दागिने घालतो, नथ, मंगळसूत्र, पैंजण, बांगड्या, ह्या सगळे दागिने आहेत.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
त्याच्यानंतर आपण नेहमीप्रमाणे चूल आणि मूल, आता इथे सगळे अ, स्वयंपाक करताना वापरतो त्या सगळ्या गोष्टी, जे छोटंसं बाळ आहे मूल, तर चूल मूल आणि ह्या सगळ्या परिस्थितीत सुद्धा हो, म्हणजे अगदी तो असा जवळ, हृदयाच्या जवळ आहे, कारण मला इतका अभिमान आहे आत्ता ज्या गोष्टी चालल्यात त्याचा, की आणि ती गरज आहे, काळाची गरज आहे, परिस्थिती ज्या पद्धतीची आहे त्यामुळे गरजेचं होतं ते.
सोफिया कुरेशी यांचाही फोटो लावलाय तिकडे. वाव. हा. हम्म. हम्म.
त्यामुळे अगदी आणि या परिस्थितीमध्ये सुद्धा या सगळ्यांनी त्या त्या क्षेत्रामध्ये कमाल अशी कामगिरी केली आहे.
या.
त्यामुळे मला असं वाटलं की ती ग्रोथ पण कुठेतरी दिसायला हवी.
हम्म.
त्या ल तो लढा लढत असताना त्यांनी ज्या गोष्टी अचीव्ह केलेल्या आहेत तर त्या सगळ्या दिसाव्यात.
या.
फक्त मला वाटतं या सगळ्यातली एक गोष्ट इथे आहे जी मला वाटते अजून असायला पाहिजे आता, की वुमन सेफ्टी अजून जशी अपेक्षित आहे तशी नाही झाली आहे.
Woman safety. हम्म.
त्याच्यासाठी जसं आता ऑपरेशन सिंदूर जी आपण पटकन ॲक्शन केलेली आहे, तशी मला वाटते वुमन सेफ्टीसाठी पण जरा अशी तगडी काहीतरी ॲक्शन आणि लॉज आणि ह्या सगळ्या गोष्टी घेतल्या पाहिजेत मनावर आणि केल्या पाहिजेत.
हम्म. Absolutely true. वा, आणि खूप मस्त आहे, मला आवडलं हे तू जे काय केलंस ते.
Thank you.
अशोक सर, मला सांगा, असे हौशी कलाकार आपल्या प्रोजेक्टमध्ये, चित्रपटामध्ये असणं खूप सॉर्टेड असतं ना, as a captain of the ship तुम्हाला काय वाटतं?
ॲक्च्युली मी काय बोलू एवढं, ॲक्च्युली सकाळी मला फोन केला होता, मी काहीतरी वेगळं करणार, तर मी म्हटलं काय वेगळं करणार आहे.
हम्म.
त्यांनी जो बोलला होता ना, मला माझ्या डोक्यातनं पाणी आलं होतं. मला असं म्हटलं तर एवढे काय इन्व्हॉल्वमेंट पिक्चरसाठी.
हम्म. हम्म.
आणि त्यांनी स्वतःच आहे ना पिक्चरचा अगोदरच आहे ना, हा पिक्चरमध्ये थोडासा फाईट बीट आहे असं असं म्हटलं, तर ते बोललं ते ठीक आहे.
या.
आणि एक महिना स्वतःचं प्रॅक्टिस करून घेतलं त्यांनी.
हम्म.
आणि खूपच म्हणजे म्हणजे जुई पण आहे ना, जुई एवढे इन्व्हॉल्व होतं पिक्चरचं कॅरेक्टरसाठी, ती विसरलेले आहे, ते त्यांना ताप आलेला ते पण विसरलेले आहे.
हम्म.
ते शूटिंग करत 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 असंच होतं. आणि डॉक्टर महेश डॉक्टर महेश एवढे म्हणजे सरेंडर केलं माझ्यासमोर, बोलला तर सर तुम्ही जो बोलता तर मी करणार आहे.
हम्म.
आणि एवढं छान काम केलेलं आहे. आणि माझा क्रिएटिव्ह हेड आहे आणि ॲक्टर माझा मित्रा, जुना मित्रा, पंचवीस वर्षाचा जुना मित्र पण आहे.
हम्म.
आणि यांनी पण एवढे क- छान काम केलेलं आहे, मी काय बोलणार. सगळ्या लोकांना मी आभारी आहे की मनापूर्वक आभारी आहे, खरंच मी बोलतोच.
येस, मस्त.
आणि अं, असं नाही वाटतं शूटिंग केलं तर काय होतं, डायरेक्टरला ना खूपच त्रास होतो शूटिंग करताना.
हम्म, हम्म, हम्म.
मला असं वाटलं मी पिकनिक करून आलेलं आहे, परत जाऊया म्हणून असं वाटलं मला.
वा,
चला, तुम्ही म्हणताय तर जाऊया आपण.
परत जाऊया. सर, पण vaama म्हणजे काय नेमकं?
ॲक्च्युली vaama म्हणजे स्त्री आहे.
हम्म.
अं, गणेश मला असं वाटतंच की त्यांच्याबद्दल पूर्ण विश्लेषण करणार आहे.
Yes yes yes.
<laughs> Yes Ganesh.
<laughs>
नाही, कसं आहे की vaama हा शब्द तसा लोकांना पटकन माहीत नाही, कारण कधी ऐकलेला नाही आहे.
हम्म. करेक्ट.
पण वामांगी हा शब्द ऐकला असेल, करेक्ट?
हो,
वामांगी म्हणजे जी डावीकडे उभी असते ती, बरोबर?
ती.
आता वामा म्हणजे डावीकडचा आणि अंगी म्हणजे त्या बाजूला उभी आहे ती. तर युजली डावी बाजू डाव्या बाजूला स्त्री उभी असते, म्हणून vaama ह्याचा अर्थ आहे स्त्री. आणि ती स्त्री फक्त डाव्या बाजूला उभी आहे असं नाही, vaama ह्याचा अर्थ स्त्री आहे.
ओके.
मग ती आई असू शकते, मुलगी असू शकते, बहीण असू शकते, त्या पद्धती, किंवा बायको असू शकते इन this केस.
हम्म. हा. हम्म, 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 हम्म.
तर ह्या चित्रपटात पण आमच्या बेसिकली तीन vaama आहेत, आई, बायको आणि बहीण,
हम्म. बहीण.
बहिणी तीन आहेत.
हम्म.
तीन vaama आहेत. तर आता त्यातल्या दोन इथे आहेत.
असं पण असं असतं ना की जेव्हा आपण आपल्याला आपल्याकडे एखादा प्रोजेक्ट येतो तेव्हा नावावरनं अनेकदा अंदाज बांधला जातो की काय प्रोजेक्ट असेल. vaama हे नाव जेव्हा तुम्ही तिघांनी पहिले ऐकलं ते तुमच्या डोक्यामध्ये पहिले काय विचार आला होता जुई?
मला अर्थच नव्हता माहिती.
हम्म.
मी अम, आम्ही जेव्हा रीडिंगला आलो तेव्हा मी सरांना विचारलं आणि मग तेव्हा सरांनी सांगितलं आणि मग तेव्हा मला त्या स्टोरीची ॲक्च्युअल डेप्थ कळली, कारण नावातच इतकी डेप्थ आहे, इतकं डीप मिनिंग आहे त्याचं.
हम्म. हम्म, हम्म.
ते रिफ्लेक्ट झालं आहे त्यांच्या पोर्ट्रेलमध्ये सुद्धा.
Yeah.
त्यामुळे जेव्हा तुम्ही फिल्म बघाल तेव्हा तुम्हाला एका स्त्रीचे बरेचसे रूप तर आपण In General पण बघतोच, पण ते पोर्ट्रे करणं खूप Difficult आहे आणि वेगळ्या वेगळ्या एजमध्ये माझं काहीतरी वेगळंच ट्रॅक चालू आहे, हिचं काहीतरी वेगळंच चालू आहे, माझ्या आईचं काहीतरी वेगळंच चालू आहे.
Shades this. Hmm. Yeah. Yeah.
ते खूप छान रिफ्लेक्ट झालंय.
Yes, Kashmira.
माझा शास्त्रांचा अभ्यास असल्यामुळे मला अर्थ माहिती होता, कारण लहानपणापासून वामांगी रखुमाई दिसे Divya Shobha म्हणतच आपण मोठे झालो आहेत, त्यामुळे अर्थ माहिती होता.
My yeah.
त्यामुळे हे लक्षात आलं होतं की आपल्याला आपल्याबद्दलच काहीतरी सांगायचं आहे, बोलायचं आहे, आपल्या आयुष्यात घडणाऱ्या गोष्टी तिथे दाखवायच्या आहेत, फक्त त्या कशा पद्धतीने असतील आणि नेमकी कुठली घटना असेल ती, कशा पद्धतीने त्या स्त्रीचं आयुष्य समोर मांडायचं, हा प्रश्न फक्त होता जो सरांनी व्यवस्थित समजावून सांगितलेला होताच.
Yes, Mahesh.
जेव्हा अ, सिनेमाची स्क्रिप्ट डिस्कस झाली त्यावेळेस अ, एक अंदाज आला होता मला की एक एक तर vaama म्हणजे महिला शब्द, दुसरी गोष्ट एक अ, स्त्री सशक्तीकरणावर हा विषय असणार आहे.
आधारित या.
अ, तेवढी आयडिया तर नक्कीच आली होती. नंतर मग ज्यावेळेस रीडिंग वगैरे सुरू झाली, वर्कशॉप सुरू झाले आणि एवढी धमाल केली आम्ही सगळ्यांनी, म्हणजे म- नरेशनच्या वेळेस, रिहर्सलच्या वेळेस, तर त्यावेळेस अंदाज आला होता की एक कंप्लीट फॅमिली एंटरटेनमेंट फिल्म असणार आहे.
हम्म.
म्हणजे अ, लहान मुलगा, त्याचे आई वडील, त्यांचे आजी आजोबा हे सगळे थिएटरमध्ये आजूबाजूला बसून मूवी बघू शकतील.
हम्म, हम्म, हम्म.
अशा खूप कमी मूवीज येत आहेत, त्यापैकी अ, ही एक आहे की अ, म, पूर्ण फॅमिली जाऊन थिएटरला अ, म, ही फिल्म पाहून एन्जॉय करू शकते.
हम्म.
आणि फिल्म एवढी कमर्शियली पण खूप सुंदर झालेली आहे. मेसेज तर आहेच त्यातून निश्चितपणे, एक दृष्टिकोन देणारी फिल्म आहे आणि सोबत धम्माल एंटरटेनमेंट आहे. फिल्मच्या बद्दल खूप जास्त स्टोरीबद्दल रिव्हील नाही करू शकत, परंतु एक सांगतो की फिल्मचा जो क्लायमॅक्स आहे तो अतिशय अनएक्सपेक्टेड आणि अनप्रेडिक्टेबल असा झालेला आहे. कारण आम्ही ॲक्च्युली चार क्लायमॅक्स शूट केले होते की यापैकी कुठला बेस्ट जाईल त्याप्रमाणे, म्हणजे शूट करून गेल्याच्या नंतर परत असं नको की यार हे केलं असतं तर, ते केलं असतं तर, असं नाही.
हा.
चार क्लायमॅक्स आम्ही शूट करून आलो होतो आणि त्यापैकी जो बेस्ट झाला आहे तो फिल्ममध्ये, म्हणजे जो त्या फ्लोमध्ये जातोय तसा, परंतु कोणीही एक्सपेक्ट करणार नाही एवढा खतरनाक तो क्लायमॅक्स झाला. आणि क्लायमॅक्स पाहिल्याच्या नंतर डबल, म्हणजे थिएटरमधून बाहेर आल्यानंतर व्यक्ती परत जाऊन तिकीट काढेल आणि डबल एकदा बघेल, कारण आता दुसऱ्या वेळेस बघता वेळेसचा त्याचा पॉईंट ऑफ व्ह्यू पूर्ण वेगळा असणार आहे. म्हणजे सव्वा दोन तासामध्ये दोन फिल्म बनवल्यात आम्ही, त्या तुम्हाला बघायला साडेचार तास लागणार आहेत.
वा, पण एक डॉक्टर अभिनयाकडे कसे वळले
<laughs> म्हणजे मी मेडिकल डॉक्टर नाही आहे, I am P H D in political science.
P H D, okay.
Yes yes आधी माझं म्हणजे गावचं शिक्षण झालेलं आहे माझं बारावीपर्यंत बीडमध्ये.
हम्म, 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 हम्म.
गव्हर्नमेंट लॉ कॉलेज मुंबईला ॲडमिशन झालं, तिथून पुढं काय त्याचं शिक्षण वगैरे चालू झालं. परंतु कॉलेजला असताना इंडियन नॅशनल थिएटर मी केलं होतं. तर तेव्हा पहिल्यांदा अभिनयचा जो म्हणजे एक आवड म्हणण्यापेक्षा एक ते स्पार्क झाला, तो किडा चावला पहिल्यांदा एक इंडियन नॅशनल थिएटरमध्ये, I N टीमध्ये.
आवड.
आणि त्यानंतर मग आपण ह्या ह्या क्षेत्रामध्ये काय अजून बेस्ट करू शकू याच्यामध्ये थोडासा अभ्यास चालू केला आणि नंतर हिंदी, अवधी, भोजपुरी, एक तेलुगू फिल्म अशा सगळ्या केल्यानंतर मातृभाषेमध्ये पहिली फिल्म करायला थोडा वेळ लागला, परंतु लेट आहे ठेट आहे.
वा वा, बरंच काम केलंय अशोक सर, पण तुमच्याकडनं ऐकायला आवडेल.
<laughs> येस.
खरं तर अ, हा मुद्दा ना खूप सेन्सिटिव्ह आहे, Stree suraksha, किंवा आपण कितीही पुढारलो किंवा अ, कितीही मुली शिकल्या ना तरी तो मुद्दा तो अजूनही सॉल्व्ह झालेलाच नाहीये.
चालू नाही झालं आहे, बरोबर.
त्याच्यासाठी प्रयत्न अनेक होत आहेत, बट तरीही हे प्रॉब्लेम प्रत्येक मुलगी इनफॅक्ट रोजच्या ट्रेन प्रवासामध्ये सुद्धा फेस करत असते, right?
Correct correct correct.
हाच विषय आपल्या चित्रपटामध्ये मांडावा, यामागे काय तुमचे विचार होते, किंवा एक असतं ना ते क्लिक व्हावं लागतं की चला हे करूया, ते कधी होतं नेमकं?
ॲक्च्युली कसं बोलू मी, अं, यांच्यात नाही ना, पहिल्यांदा तर मला असं वाटलंच की आत्तापर्यंत पुरुषा समाजामध्ये आहे ना, स्त्रीचा ना कुठे पण असून दे, ते लोकांना त्यांचं मेंटॅलिटी असाच आहे. पुरुष समाजामध्ये अजून मी पुरुष आहे म्हणून असं नाही बोलतच की अं, स्त्रीचा बद्दल आहे ना एवढा आदर नाही आहे.
हम्म, हम्म.
दाखवतो पण आहे नाही, आतून नाही, दा I mean internally नाही आहे.
हम्म, हम्म.
कोणाकडनं असं वाटतंच की ती माझ्यापेक्षा एवढे मोठे काय असा विचार करतो.
हम्म, हम्म.
आणि हा पिक्चर मी अ, मला असं वाटतंच की अ, अजून आहे ना इंटिरियरमध्ये तुम्ही जाता ना, बायकोला एक वेगळ्यासारखाच ट्रीटमेंट करतास.
बरोबर.
सिटीमध्ये ते वेगळं झालेलं आहे, ते वेगळ्या गोष्टी आहेत. पण आत्तापर्यंत मी मी इंटिरियरला मी जातो ना रुरलमध्ये, ती तिथे असं वाटतंच की आज पण बायकोला आणि डिमँडिंग करतो, माझा आज हा पाहिजे, तो पाहिजे, असा करा तुम्ही, तसा करा.
हम्म. या, डॉमिनंट. हम्म.
तो डॉमिनेटिंग अजून आहे. हा पिक्चर बघितल्यास नंतर मला असं वाटतं थोडं तर चेंज झाला ना, माझा संकल्प पूर्ण झाला असं मला असा.
हम्म, हम्म. वाव. पण ते म्हणतात ना की स्क्रिप्टच हा किंग असतो कुठल्याही गोष्टीमध्ये, तुमचा कंटेंटच बोलका पाहिजे.
Yes yes of course of course yes.
मला कलाकारांकडनं ऐकायला आवडेल, तुम्ही जेव्हा स्क्रिप्ट वाचलं पहिल्यांदा सरांकडनं, तेव्हा तुमच्यासाठी या स्क्रिप्टसाठीचा सरेंडर पॉइंट काय होता?
अं, खूप चोपलंय कश्मीरानी त्याला.
<laughs> हा, ॲक्च्युली
मला ते ऐकून मला खूप भारी वाटलं की तिने रिटॅलिएट केलं.
या
जसं आपण ऑपरेशन सिंधूमध्ये रिटॅलिएट केलं, ते ऐकून आपल्याला सिंदूरमध्ये आपण रिटॅलिएट केलं, तसंच ते जे सॅटिस्फॅक्शन आपल्याला आत्ता मिळतं ते मला स्क्रिप्ट वाचताना झालं की तिने रिटॅलिएट केलं.
ऑपरेशन सिंदूर, करेक्ट करेक्ट.
त्यामुळे मला एक स्ट्रॉंग मेसेज देणाऱ्या फिल्मचा एक भाग व्हायचं होतं, त्यामुळे ते स्वीकारलं मी रोल.
Yes, Kashmira.
अ, मला जेव्हा पहिल्यांदा आम्ही मी मीटिंगला
ॲक्च्युली Kashmira, तू जशी आहेस शांत संयमी किंवा तुझा जो अभ्यास आहे त्याच्या जरा अपोजिट आहे ना हे सगळं?
नाही, अभ्यास आहे ती गोष्ट वेगळी आहे, पण विचारांनी मी अगदी सरलासारखी आहे.
हां, तशीच आहेस तू.
हां, मे बी ॲक्शनमध्ये मी तेवढी आत्ता अ, दिसत नाही आहे.
या या हां,
अभ्यासानंतर मी स्वतःला कंट्रोलमध्ये ठेवलं आहे किंवा अ, अभ्यासानंतर आपण त्यावर कंट्रोल नाही आणू शकलो तर त्या अभ्यासाचा काही अर्थ नाही, असं माझं म्हणणं आहे.
कंट्रोल केलंस. येस, अर्थ नाही.
पण विचारांनी मी तेवढीच स्पष्ट आणि धडाडीची असं पण म्हणू शकतो ना, तसेच विचार आहेत.
हम्म, हम्म. हम्म.
आणि जेव्हा अ, पहिली मीटिंग होती सरांबरोबर आणि प्रोड्युसर सर होते आणि त्यांनी जेव्हा मला ती गोष्ट सांगितली तेव्हा त्यांच्याकडे बघून माझ्या डोक्यात हेच विचार सुरू होते की एक पुरुष समोर बसलाय जो स्त्रीबद्दलच्या व्यथेची कथा सांगतोय. मी म्हटलं हेच विचार जर प्रत्येक पुरुषाचे झाले तर हा सगळा म्हणतो ना की हा वाद किंवा हा संघर्ष एका क्षणात संपून जाईल.
हम्म, हम्म. संपेल, राईट.
तर माझ्यासाठी ती खूप अ, अशी क्लिक होणारी गोष्ट होती की एक पुरुष महिलांसाठी एवढा विचार करतो. नाहीतर मी आत्ता जेवढ्या अ, महिलांवरच्या सिनेमे बघितलेले आहेत ना, त्याचं रायटर डिरेक्टर कुठेतरी स्त्री खूप इन्व्हॉल्व्ह असते.
इन्व्हॉल्व असते. या.
पण इथे पूर्ण टीममध्ये सगळे पुरुष आहेत आणि त्यांनी स्त्रियाच्या छोट्या छोट्या गोष्टींचा किंवा अडचणींचा इतका डीप विचार केला, ती गोष्ट मला फार आवडली.
वाव. Mahesh sir?
मला अ, या फिल्ममध्ये फर्स्ट रिडिंग जी झाली तर स्क्रिप्टमध्ये अ, एक दृष्टिकोन दिसला अ, जो आपण अ, स्त्रियांसाठी खूप खूप आवश्यक आहे. कारण स्त्री म्हटलं की एक सुंदर दिसणारी, गोड हसणारी, म- स्वयंपाक करणारी अशी एक मुलगी, आणि ॲक्च्युली घरामध्ये एंट्री तिची तशीच होते.
हम्म, हम्म, हम्म.
आता पुढे काय होतंय की ज्यानंतर तुम्ही जे टीजरमध्ये पाहायला भेटलं किंवा हे, तर ह्या सगळ्या गोष्टी, त्यामध्ये जे माझं कॅरेक्टर होतं सुरेशराव नागरे, तर तो एक वेगळीच फिलॉसॉफी घेऊन आयुष्य जगतोय आणि त्याच्याकडे त्याच्या प्र म्हणजे त्याच्यावर येणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचे त्याच्याकडे जस्टिफिकेशन आहे, उत्तर आहे.
अच्छा.
तो त्याच्या जागेवर स्वतःला ओकेच समजतोय, त्याला त्याच्या याच्यामध्ये काहीच अ, चूक वाटत नाहीये.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
आता होतं असं, अतिशय त्यापेक्षा उलटी माझी विचारधारा आहे. मला जर विचाराल तर म- म्हणजे शपथ खरं सांगतो, म- फिल्मसाठी किंवा प्रमोशनसाठी म्हणून नाही, महिला ह्या पुरुषांपेक्षा दोन पावलं पुढेच आहेत त्यागामध्ये, घर सांभाळण्यामध्ये, मुलांना जन्म देण्यामध्ये. म्हणजे ती शब्दामध्ये मांडता येऊ शकत नाही जे अ, स्त्रिया करतात म- आपल्या आपल्यासाठी.
हम्म.
आणि त्यानंतर आपल्याला कुठेतरी लकीली म्हणा की एक पुरुष प्रधान संस्कृतीमध्ये जन्म भेटलाय आणि तर ॲटलिस्ट आपण त्या गोष्टीची कदर केली पाहिजे आणि स्त्रियांना उचित सन्मान दिला पाहिजे. तर तो माझा ॲक्च्युअल दृष्टिकोन होता आणि ती हृदयाला लागणारी गोष्ट होती. मग नंतर आम्ही ते जसं डायलॉग्स वगैरे डेव्हलप केले, अशोक सर असतील, मी असेल, अ, तरंग सर असतील, आमचे मित्र अम, गणे <laughs> नाही नाही <laughs> अरे गणेश दिवेकर सर असतील, तर अ, हे ज्या पद्धतीने नंतर मग ते म, एक म्हणजे जेव्हा चार पाच पुरुष मिळून एका स्त्रीच्या म, सशक्तीकरणावर जेव्हा अ, लिहितात, बोलतात, वाचतात, संवाद साधतात, तर ते खूप मजेशीर जर्नी होती. मजा आली, म्हणजे स्क्रिप्ट लेवलपासून ते आत्ता प्रमोशनपर्यंत अ, खरंच खूप मजा आली. खरंच.
येस, गणेश सर.
माझा थोडासा टेक वेगळा आहे. मला फक्त एक फोन आला की एक कॅरेक्टर आहे, हे तुला करायचं आहे.
हम्म.
That was a simple thing. मग नंतर त्याने मला जेव्हा कॅरेक्टर सांगितलं, जेव्हा मी पहिली गोष्ट आम्ही जेव्हा डिस्कस केली होती स्टोरी, तेव्हा त्याच्यावर बरेच आमची भांडणं वगैरे पण झाली की हे असं का, ते तसं का, because I am the creative head also, त्यामुळे हे पण सगळं झालं.
हम्म, हम्म.
पण चित्रपटाचा जो एक बेसिक गाभा होता ज्याच्यासाठी आपण चित्रपट करतोय की फक्त मनोरंजनासाठी नाही तर थोडं एज्युकेट करण्यासाठी पण हा चित्रपट आहे की उद्या जे ज्या बायका आपल्या नवऱ्यांना घेऊन चित्रपट बघायला जातील, भलेही ती बायको तेवढी स्ट्रॉंग नसेल काश्मीरासारखी की महेशला जी मारते, पण ॲटलिस्ट त्या नवऱ्याला कुठेतरी बॅक ऑफ the mind वाटेल की मला पडू शकते, हिने मारलं ही पण मारू शकते, ही एकटीने दोन तीन मैत्रिणी घेऊन आली तर You never know.
हम्म. या. या. हम्म. Yeah.
तर त्या पद्धतीने मी जेव्हा स्क्रिप्ट वाचली तेव्हा मला स्क्रिप्ट आवडली होती आणि ह्याने माझं जे कॅरेक्टर लिहिलं होतं त्या कॅरेक्टरला पण एक अँटी क्लायमॅक्स आहे.
हम्म, हम्म, हम्म.
So it is not a very straight straight humorous character, it has got an anti climax. ते तुम्हाला जेव्हा चित्रपट बघाल तेव्हा कळेल.
Yeah.
ही रे रोजची लाईन मी बोललो, सॉरी फॉर that, but ती आहे तशीच लाईन बोलावी लागेल.
Yes.
So these two three points वर मी I was sold completely की हा चित्रपट आपण केलाच पाहिजे.
हम्म.
आणि माझ्यासाठी खूप ॲडजस्टमेंट केले अख्ख्या टीमने. आता आमच्या प्रशांत सरांना बोलवलं तर ते विथ डिटेल सांगतील की <laughs> माझ्यासाठी केवढे ॲडजस्टमेंट केले आहेत शेड्यूलमध्ये.
हम्म. वा.
So that's about it.
Yes, Kashmira, पण आत्ता ते म्हणाले की ही मुलगी किती स्ट्रॉंग आहे. खरं तर मी जेव्हा टीजर बघितला ना, जसं ही म्हणाले की ती त्याला चोपते, मला ते बघून छान वाटलं की वा मस्त केलं. पण याच्यासाठी काही स्पेशली ट्रेनिंग होतं का ती आतली नारी जागी झाली, काय होतं नेमकं?
नाही, अ, जसं मी म्हणाले की आता मी जेव्हा एखादा कॅरेक्टरचा अभ्यास करते तर जेव्हा एक्सप्लेन केलं जातं डिरेक्टर करून की बाबा हिचा स्वभाव असा आहे वगैरे वगैरे, माझ्या डोक्यात तिची पत्रिका तयार होते की असं असेल आणि असं असेल.
<laughs>
तर मला असं कळलंय की तिला कडक मंगळ असणार आहे. त्या त्याशिवाय कुठलीही महिला किंवा कुठलाही पुरुष ज्याला कडक मंगळ आहे त्याच्याकडेच एवढं धाडस असतं.
हं. धाडस.
सो मी मी त्याप्रमाणे ते कॅरेक्टरिस्टिक्स डेव्हलप करते की बाबा हिचं असं आहे, तिचं तसं आहे, अच्छा अच्छा. सो मग मी त्याप्रमाणे वागायचा प्रयत्न करते. सो वेग म्हणून मला असं वाटतं की त्यामुळे वेगवेगळ्या कॅरेक्टरमध्ये तो फरक दिसून येतो. मग नाहीतर मग ते सेम दिसलं असतं की काश्मीराला असं वाटतंय की ते असं.
हम्म.
तर मग मी ते जेव्हा तयार केलं की म्हणलं हां मग एवढी जर धडाडी आहे तर आधी मी थोडंसं ट्रेनिंग केलेलं होतं पुण्यात असताना.
ओके.
गनिमी कावा नावाची एक संस्था आहे जी स्त्रियांना असं प्रॉपर स्ट्रॉंग बनवण्यासाठी प्रयत्न करतात.
हम्म, हम्म, हम्म.
पण तिथे फार वेळ मी देऊ शकले नव्हते शूटिंग्समुळे, पण तिथे मी मेंटली प्रिपेअर झाले होते.
हम्म, हम्म.
कारण बऱ्याचदा कसं होतं की अशी काही अवघड परिस्थिती आली ना की पटकन आपण घाबरून जातो आणि काय रिॲक्ट करावं कळत नाही. खरं तर बघायला गेलं तर ताकद आहे, स्त्रियांकडे खूप शक्ती असते, ताकद असते, पण आपण घाबरून जातो ना, त्यामुळे आपण पटकन कळत नाही की आता काय करू या वेळी असं.
हां. हम्म.
तर तिथे मेंटली प्रिपेअर केली की जे काही असेल ते शांतपणे ऑब्झर्व करायचं आणि आपल्याला रिॲक्ट करायचं आहे.
हां.
आणि ॲक्शन रिॲक्शन तर ॲक्टिंग फील्डमुळे माहिती होतंच. तर तिथे मेंटली प्रिपेअर झाले. आणि शूटच्या आधी मी पूर्ण एक महिना गोरेगावमध्ये, पुण्यामध्ये एके ठिकाणी संस्थेत जाऊन प्रॉपर या सगळ्याचं ट्रेनिंगसुद्धा घेतलं.
प्रॅक्टिस केलीस. हम्म.
तर त्या दोन्हीचा मला फायदा झाला.
वा, जुई कशी आहे भूमिका नेमकी?
<laughs> माझ्यासारखीच मुडी आहे. एक शिफ्ट आहे त्या कॅरेक्टरमध्ये जे ज्याला साकारण्यात मला खूप मजा आली. ते शिफ्ट ऑब्व्हियसली फिल्म बघितल्यावर कळेल.
हम्म, हम्म.
पण या या <laughs> या पण
हे पाठ करून आलेत ना सगळे? <chuckles> पण बघितल्यावर कळेल आमचं. हा. हो.
हो, पण खूपच वेगळे वेगळे इन्स्टन्सेस आहेत ज्याच्यामध्ये मी वेगळ्या वेगळ्या प्रकारे रिॲक्ट करते सिच्युएशन्सना. त्यामुळे मला I think जसं तू म्हणालीस कॉन्टेंट is the king, त्यामुळे ते कॉन्टेंट is something माझ्या कॅरेक्टरच्या बाबतीत किंवा काश्मीराचं जे पोर्ट्रेल बघितलं मी किंवा ह्यांचं बघितलं, प्रत्येक character has a message to give, काहीतरी त्याचं पर्पज आहे त्या फिल्ममध्ये.
king. हम्म, हम्म. या.
सो I think मला दुसऱ्यांची प्रोसेस बघ बघ बघण्यात पण मजा आली आणि स्वतः ती प्रोसेस एन्जॉय करून ते पोर्ट्रे करण्यात पण खूप मजा आली.
पण या संपूर्ण चित्रपटाच्या प्रोसेसमध्ये, Vaama चित्रपटाच्या प्रोसेसमध्ये एक गोष्ट जी तुमच्या सगळ्यांना जरा डिफिकल्ट म्हणेन किंवा सर तारेवरची कसरत वाटली, तर ते काय होतं पूर्ण प्रोसेसमध्ये अख्ख्या चित्रपट बनेपर्यंत? अच्छा, तुमच्या डेट.
मी सांगेल मी सांगेल ॲक्च्युली मी जी कॅरेक्टर लिहिलेलं होता ना त्यावेळेला नुसता गणेशला डोक्यातनं घेऊन लिहिलेला होता. आणि हा बोलताच मला दोन दिवसानंतर आहे ना, दोन दिवस माझा शूटिंग आहे मुंबईतला आणि मी शूटिंग करतो उज्जैनला. ते नंतर परत बोलतास ते नंतर आहे ना तीन दिवसानंतर माझा दोन दिवस ॲडजस्ट करा ना, ते नंतर आहे ना अजून दोन दिवस ॲडजस्ट. ॲक्च्युली काश्मीरचा डेट्स ॲडजस्टमेंट होता व करा की नाही, आणि यांचा पण ॲडजस्टमेंट होता, त्यांचा पण ॲडजस्टमेंट होता. काश्मीराने ते बघितलंच की शेड्यूल खूप असा आहे, ते काय तर ॲडजस्ट केलं यांचं सगळं.
लकीली सिरियल डिसेंबरपासून सुरू झाली, जी ऑक्टोबरला सुरू होणार ती. सो मला तो पूर्ण वेळ
ओके.
दोन महिना हा
तिकडे कंटिन्यू देता आला.
हां.
कंटिन्यू देताना आलात.
हम्म, हम्म.
आणि त्यांच्यात ना पण एक गोष्टी मी सांगणार आहे, ते गणेश आहे ना, जे दिवस एक एकच दिवस येते ना, चार दिवस काम करून जाणार असा सारखा माणूस आहे. आणि ठीक आहे, थोडासा झाला तर झाला, पण पुढे पुढे लक्षात द्या माझ्यासाठी.
येस. जुई, तुला काय सगळ्यात डिफिकल्ट वाटलं का नाही वाटलं, सगळं सोपं होतं?
मी फर्स्ट टाइम आता ऑडिशन्समध्ये आपण बरेच वेळा प्रॅक्टिस करून करून ती सवय असते, पण फर्स्ट टाइम ऑन स्क्रीन मी इतकी रडली आहे.
ओके.
सो I think आम्ही जे ड्रेनिंग सीन्स होते ज्याच्यात खूप र रडली आहे ते डिफिकल्ट नाही म्हणा, कारण आम्ही ऑफस्क्रीन ॲक्च्युली खूप हसत खेळत ते सीन्स केलेले आहेत.
हम्म.
पण मला एक टेन्शन होतं की माझ्याकडून ते, कारण आपण जे आपण मोठे मोठे ॲक्टर्स ज्यांना आपण फॉलो करतो ते ज्या इंटेन्सिटीनी कन्व्हिक्शननी ते सीन्स करतात तेच आपल्याला जमेल की नाही, आणि आपण as a act as an actor स्वतःला ते प्रूफ करायचं असतं.
हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळे मला ते एकच होतं की मला इमोशनल सीन्स जमतील की नाही, तो तो एकच चॅलेंज होता.
हम्म.
बाकी एव्हरीथिंग was made very easy.
पण शंभर टक्के तिने खूप चांगले केले. तर आत्ता मी परवाच फिल्म बघितली, डबिंगच्या वेळी पण बघितली होती, पण कमाल काम केलंय सगळ्यांनीच.
वा.
पण आमच्या दोघींचे जे सीन होते स्पेशली जो तो
Thank you.
हां,
ट्विस्टवाला आहे त्याच्यानंतरचा, खूप सुंदर काम केलं, मला खा फार आवडलं.
येस. कश पण काश्मीरासाठी काय डिफिकल्ट होतं?
माझ्यासाठी आता चुकून खरोखर लागू नये <laughs> या गोष्टीची मी खूप काळजी घेत होते, पण तरी एक फटका बसलाच चुकून.
खरा बसला.
हां, चुकून बसला म्हणजे मी सॉरी म्हटलं तेव्हा पण, आता पण, पण ती एक मला असं वाटतं की ते नको व्हायला होतं. एक ॲक्टर म्हणून समोरच्या ॲक्टरची काळजी घ्यायला पाहिजे.
या.
पण ती म्हणजे माझ्यासाठी ते चॅलेंजिंग होतं, कारण ज्या ॲग्रेशननी आणि ज्या रिव्हेंजनी ती तेव्हा उभी आहे समोर, तर त्याच्या ह्याच्यामध्ये होऊ शकतं. आणि त्यात आमचे फाईट मास्टर्स एवढे एनर्जेटिक होते की आपोआप असा उत्साह, म्हणजे संचारत होती एनर्जी अंगात, एवढं होतं.
हम्म.
त्या ह्याच्यात माझं होतं की ते करताना की त्यांना लागलं नाही पाहिजे, हा कंट्रोल ठेवायचा आहे, तर ते मला वाटतं थोडंसं <laughs> अवघड होतं.
या.
नाही, आता <clears throat> खरंच तुम्ही ते मनाला लागून घेऊ नका, कारण ते लागलेलं होतं हे सुद्धा मला आता त्यांनी सांगितल्यानंतर लक्षात यायला लागलं की खरंच लागलेलं होतं, मी ते विसरून गेलेली गोष्ट. आणि जेव्हा आपण एखादा मोठा सिनेमा करतो किंवा हे करतो, छोट्या मोठ्या गोष्टी होत असतात, तर बिलकुल मनाला लागून घेऊ नका ते गोष्ट.
आता
<laughs> येस, सेनोरिटा.
विसरले.
तर असं आहे. आणि तारेवरची कसरत माझ्यासाठी असं काही वाटलं नाही मला, खरंच नाही वाटलं.
काहीच नाही.
नाही नाही म्हणजे जेन्युनली नाही वाटलं.
वाव.
कारण म्हणजे टीम खूप चांगली होती, को स्टार्स एवढे चांगले भेटले सगळे, त्याच्यामध्ये माझं सहज काम निघून गेलं. मी या म्हणजे लकी राहिलो त्यामध्ये. आणि मेहनतीचं म्हणाल तर मी म्हणजे अभ्यास म्हणून सुरेशराव नागरे एवढं कॉम्प्लेक्स कॅरेक्टर आहे, तर त्याचा अभ्यास म्हणून आणि एक खूप थिन लाईन होती त्यामध्ये की हा विलन नाही आहे, हा काहीतरी म्हणजे हे त्रास द्यायचा म्हणून करता असं, ते एवढं आहे की ते प्रत्येक सीन त्याच्या ब्रेनमध्ये तो जस्टिफाईड आहे, ते एक्सप्रेशन त्याच्या चेहऱ्यावर पाहिजेत. तर ते करण्यामध्ये खूप अभ्यास करावा लागला, डेप्थमध्ये जावं लागलं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी तसा नाही आहे, तर त्यामुळे ते एक एकदम वेगळं कॅरेक्टरायझेशन जेव्हा आपल्याला प्ले करायला लागतं तर तेव्हा प्रिपरेशनमध्ये तारेवरची कसरत झाली, परंतु एकदा काम चालू झाल्यानंतर जसं म्हणजे एक नदी खळखळ खळखळ वाहते त्या प्रकारे काम झालं. तर येस.
वा. गणेश सर.
नाही, मी जसं मगाशी बोललो की माझ्यामुळे तारेवरची कसरत करावी लागली अशोक सरांना आणि त्यांच्या डायरेक्शन टीमला. मला तर अगदीच it was as he said it was a cake walk, असे काही तारेवरची कसरत नाही करावी लागली. पण I would like to again reiterate की अशोक सरांनी जी मेहनत केली आहे तेवीस ऑक्टोबरपासून, नोव्हेंबरपासून ते तेवीस मेपर्यंत, आता रिलीज होईपर्यंत, मी म्हणजे किती रात्र झोपला असेल मला माहीत नाही.
म्हणजे जागाच असेल, म्हणजे right from shoot, then post production, music आणि आता प्रमोशन.
हम्म, हम्म.
सो तारेवरची कसरत सगळ्यात जास्त मला वाटतं अशोकनेच केली आहे या चित्रपटासाठी आणि बाकी सगळ्यांचा लाईफ त्याने इझी केलं, कारण तो स्वतः कसरत करत होता, पण त्या हातात जो दांडा धरतात ना, त्याने त्याने दोन्ही बाजूने सगळ्यांना बॅलन्स केलं होतं.
या, खरंय. आणि एवढी सगळी मेहनत करून तयार झालाय चित्रपट, तेवीस तारखेला येतोय प्रेक्षकांच्या भेटीला, तेवीस मेला.
सो ॲब्सोल्युटली.
खूप शुभेच्छा संपूर्ण टीमला. काश्मीरा, जाता जाता काय सांगायला आवडेल प्रेक्षकांना तुला या निमित्तानं चित्रपट पाहायला?
जसं तुम्ही पोस्टरमध्ये बघताच आहात की त्या डोळ्यातला राग किंवा एक स्वतःसाठी उभं राहण्याची धडपड किंवा स्वतःसाठी लढा देण्याची जी धडपड आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचावी आणि सिनेमा बघितल्यानंतर तुम्हाला सुद्धा एक छान काहीतरी प्रेरणा मिळावी तुमच्या स्वतःच्या लढ्यासाठी. त्यामुळे तेवीस मेपासून पूर्ण महाराष्ट्रात सगळीकडे चित्रपट येतोय, तो जाऊन नक्की बघा आणि आम्हाला कळवा तुम्हाला कसा वाटलाय ते.
ये thank you so much आणि खूप शुभेच्छा तुमच्या
Thank you.
Thank you, thank you thank you.
सगळ्यांना. All the best.